रे संसार संसार.
नमस्कार, vidarbhadoot न्यूजमध्ये मी संजय पटेल सर्वांचं स्वागत करतो. आज आपण शिक्षणतज्ज्ञ, लेखक, विचारवंत आणि एकल महिलांसाठी महाराष्ट्रभर कार्य करणारे Heramb Kulkarni सर यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज जर आपण पाहिलं तर महिला ही सृष्टीची जननी आहे. घरातलं आदराचं स्थान प्रथम तिचं आहे. महिलांपासून, घरापासून या विश्वाची उत्पत्ती झालेली आहे. परंतु अनेक किंवा काही प्रमाणात येणाऱ्या अडीअडचणींमुळे महिलांवर एकल जीवन जगण्याची परिस्थिती निर्माण होते आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या महिला आपलं जीवन कसं जगतात हा मोठा चिंतनाचा विषय आहे आणि चिंतेचा विषय आहे. जर आपण पाहिलं तर समाजातील प्रत्येक घटकासाठी वेगवेगळी मंडळी काम करत असते, अनेक अडीअडचणीच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्नरत असतात, पण पाहिजे त्या प्रमाणात एकल महिलांचे प्रश्न सोडविण्यासाठी फारसं कुणी समोर आलेलं दिसत नाही. आणि याचसाठी Heramb Kulkarni सर आपला पूर्ण वेळ देऊन एकल महिलांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांना समाजामध्ये मान सन्मानाने जगता यावं यासाठी प्रयत्न करीत आहेत. आपण भेटूयात Heramb Kulkarni सरांना. नमस्कार सर, vidarbhadoot न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
बऱ्याच दिवसांपासून आपल्याला भेटावं, आपल्याशी चर्चा करावी, माझी आणि आपली आज ही पहिली भेट आहे. तो योग डॉक्टर निलेश पाटील यांच्यामुळे जुळून आला, आनंद वाटला आणि डॉक्टर साहेबांकडूनच ऐकायला मिळालं आणि आपल्याही वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून, व्याख्यानांमधून ही गोष्ट बाहेर आली, समोर आली की आपण एकल महिलांसाठी काम करता. आज जर पाहिलं तर समाजामध्ये असं कुणाच्याही बाबतीत होऊ नये पण तसं घडतं. विधवा होतात, घटस्फोटित होतात किंवा परित्यक्त महिला असतात की त्यांना पती सोडून जातो आणि कुमारी महिला मुली असतात, यांच्या मूलभूत प्रश्नांकडे आजच्या काळात फारसं लक्ष दिलं जात नाही. केवळ महिलांवर अन्याय अत्याचार होतात अशा घटना आल्या तर सामाजिक संघटना, प्रशासन त्या गोष्टींना उचलून धरते, परंतु समाजाच्या प्रवाहाच्या बाहेर राहणाऱ्या विधवा महिला, परित्यक्त्या महिला यांच्यासाठी आपलं असं काय वेगळं कार्य आहे?
एकल महिलांचा प्रश्न हा दिसून न दिसणारा प्रश्न आहे.
बरोबर आहे.
म्हणजे आपल्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर या महिला आहेत, यांची संख्या महाराष्ट्रामध्ये 80 लाख असू शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे.
अरे बाप,
कारण 2011च्या जनगणनेमध्ये साधारणपणे 54 लाख एकल महिला होत्या. त्यामुळे या 14 वर्षामध्ये ती संख्या खूप मोठी वाढलेली आहे. ती वाढण्याचं कारण शेतकरी आत्महत्या आहे.
बरोबर आहे.
कारण जवळपास रोज 7 शेतकरी आत्महत्या करतात त्या कालची आकडेवारी.
दर दिवसाला 7, काल परवाचीच आकडेवारी
त्यानंतर 49,000 शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत आत्महत्या केल्या, ही शासकीय आकडेवारी, म्हणजे त्याच्यामध्ये नाकारलेल्या आत्महत्या आणि लपवलेल्या आत्महत्या झाल्या तर ती संख्या काही लाखामध्ये जाऊ शकते.
आकडेवारी.
आणि दारून मरणाऱ्या तरुणांची संख्या ग्रामीण भागामध्ये खूप वाढते अपघातामध्ये आणि आजाराने. तर त्यामुळे एकल महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते आहे. कोविडमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मृत्यू झाले, त्यामुळे ती संख्या खूप मोठी आहे.
आणि मग अशा काळामध्ये या महिलांचं संघटन करणं, या महिलांचे प्रश्न सोडवणं आणि सामाजिक परंपरांनी त्यांना जे जखडून टाकलेलं आहे त्याच्यातून विधवा महिलांच्याबद्दल समाजाचे जो दृष्टिकोन आहे तो बदलणं आणि या महिलांना आत्मनिर्भर करणं, स्वतःच्या पायावर उभं करणं आणि त्यांना कायदेशीर मदत वगैरे मिळवून देणं, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी काम करणं, या टाईपचं काम मी करायचं ठरवलं. आणि महाराष्ट्रातल्या 80 तालुक्यामध्ये, 20 जिल्ह्यातल्या 80 तालुक्यात आज आपण काम करतो आहे.
अरे वा,
त्याच्यामध्ये विदर्भामध्ये गडचिरोलीपासून तर मराठवाड्यातले सगळे तालुके, सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक, धुळे, जळगाव इथपर्यंत त्याचं व्याप्ती पसरली. आणि या कामाची ब्युटी अशी आहे की याला मी कोणतंच म्हणजे मी कोणती मदत मला मिळत नाही किंवा मी आमच्या कार्यकर्त्यांना काही मदत देत नाही, पण जसं कारवा बनता गया तसं लोक जॉईन होत आहेत. जसं आज अकोल्यामध्ये आलो आहे आणि या सगळ्यांना मी पहिल्यांदाच भेटलो आहे, पण या सगळेजण आपोआप या कामाशी जुळले. असंच कामाचा गुणाकार होत जातो आणि सद्भावना किती चांगलं काम करते ते मी अनुभवत आहे. तर महाराष्ट्रातल्या किमान 150 तालुक्यामध्ये नजीकच्या काळामध्ये हे काम सुरू होईल.
नक्कीच कौतुकास्पद आहे. बरं, यामध्ये परित्यक्त्या महिलांसाठी कायदेशीर बाबींचा अभ्यास करून, कायदेशीर बाबी तपासून त्यांना स्वतंत्र जगता यावं किंवा त्यांचं पुन्हा एकदा पुनर्वसन व्हावं, वय जर कमी असेल तर, यासाठी आपले काय प्रयत्न आहेत?
कायदेशीर मार्गदर्शन हे गरजेचं आहे. याचं कारण असं की एक काळ असं होता की परित्यक्तांची संख्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी होती. कारण नवऱ्याने टाकून दिल्यानंतर आपल्याकडे जसं आहे, पावसाने मारलं, पावसाने जोडलं, नवऱ्याने मारलं तर सांगायचं कोणाला, तसं बायका सरळ माहेरी निघून जायच्या.
सांगायचं कोणाला?
पण मला बदल असं जाणवतं की आता घटस्फोटाची केस किमान डीव्हीचे केस आपल्या महिला मोठ्या प्रमाणावर दाखल करतायत, पण त्यांना कायदेशीर मार्गदर्शन होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मग सामाजिक भावनेचं काम करणारे जे वकील आहेत त्या वकिलांना आम्ही सातत्याने आवाहन करतो की या महिलांच्या केसेस तुम्ही घ्या. पोटगीचा जो विषय आहे तो खूप क्लेशदायक आहे. म्हणजे एक तर पोटगी लपवण्यासाठी अनेक प्रकारे प्रयत्न केले जातात आणि पोटगी मंजूर झाल्यावरती लवकर भरायची नाही वगैरे, आणि ती बाई अक्षरशः हातबल असते, तिला रोज बुडून तर तारखेला हजर राहणं वगैरे शक्य नसतं.
बरोबर.
आणि म्हणून पुरुषाकडे जे वकील त्याचा खूप गैरफायदा घेतात. म्हणून आम्ही कायदेशीर मदत करायचा प्रयत्न करतोय. पण त्याही पलीकडे मग या महिलांनी तुम्ही जसं पुनर्वसनाचं म्हटले तर त्यांचे रोजगार सुरू होण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करतोय. खादी ग्रामोद्योग असेल, एकल जे आपलं उद्योग विभाग आहे किंवा समाजातलं जे दातृत्व आहे किंवा बचत गटाची जी चळवळ आहे त्याच्यामधून या महिलांचे उद्योग मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत, हा आपण प्रयत्न करतो. आणि पुनर्विवाहाला या महिलांना प्रोत्साहन देतो, कारण पुनर्विवाह हे वेगळं पुनर्वसन आहे महिलांचं.
बरोबर आहे.
आणि म्हणून महिलांनी मुलांच्या वयाची काळजी न करता आपल्या आयुष्यामध्ये साथीदार आपल्याला आवश्यक आहे अशा भावनेनं लग्न करावं, अशी एक सामाजिक मानसिकता बनवण्याचा प्रयत्न करतो. आणि सुदैवानं अकोल्यामध्ये या सगळ्या कार्यकर्त्यांनी मधल्या काळामध्ये त्या संदर्भात मेळावा घेतला, त्यामुळे इथं त्या दृष्टीने खूप चांगलं काम चाललं आहे असं मला वाटतं.
नक्कीच चांगलं काम आहे. त्यांचं पुनर्वसन व्हावं, आर्थिक समृद्धी यावी या गोष्टीसाठी आपण नक्कीच कार्य करत आहात. शासन दरबारी सुद्धा आपण पाठपुरवठा नक्कीच करीत असाल. जसं वेगवेगळ्या घटकांसाठी महामंडळ आहेत, त्यांच्यासाठी विशिष्ट योजना आहेत. तसं काही एकल महिलांसाठी सरकारकडून आपल्याला अपेक्षित आहे का की एकल महिलांसाठी विशिष्ट असं महामंडळ किंवा एखादा विभाग असावा?
बरोबर बरोबर बरोबर. तामिळनाडू सरकारने एकल महिलांसाठी स्वतंत्र महामंडळ काढलेलं आहे आणि ते त्या महिलांना 30,000 50,000 रुपये देतात, म्हणजे स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी. तर महामंडळ हा शब्द आपल्याकडे चेष्टेचा झाला आहे, याचं कारण सरकार काही त्या महामंडळामध्ये पैसे टाकत नाहीत.
लक्ष देत नाही.
तर मला वाटतं की त्यापेक्षा जे माविम आहे, महिला विकास आर्थिक महामंडळ, आणि उमेद जे आहे, तर याच्यामध्ये सरकारने मोठ्या प्रमाणावर पैसा टाकला तर या महिलांचे मोठ्या प्रमाणावर रोजगार सुरू होतील. फक्त त्यात प्राधान्यक्रम या महिलांना दिला अशा पद्धतीची जर दुरुस्ती केली म्हणजे रोजगार सुरू करण्यासाठी, तर या सगळ्या विभागांना आणि बँकांना जर असं केलं की यांनी या महिलांना संधी द्यावी. अजून एक मागणी सातत्यानं आम्ही सरकारकडे करतोय की 0% व्याजदरानं विना तारण या महिलांना कर्ज दिलं पाहिजे.
कर्ज देण्यात यावं,
याचं कारण असं की या महिलांकडे आज कुठल्याही प्रकारचं तारण देण्यासाठी काही नसल्यामुळं या महिलांची परिस्थिती अतिशय वाईट आहे. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं तारण नाही आणि कर्ज काढलं तरी ते कर्ज फेडायची त्यांची क्षमता कमी असते किंवा बँका त्यांना उभंच करत नाही, तुमचा CB खराब आहे म्हणून.
उभंच करा.
तर आमची मागणी अशी आहे की 0% व्याजदराने 2 लाख रुपयाचं कर्ज जर या महिलांना दिलं तर या महिला मोठ्या प्रमाणावर व्यवसाय सुरू करतील. आणि या महिलांची गरज खूप छोटी असते, म्हणजे भाजीपाल्याचा गाडा टाकायचा आहे किंवा किराणा दुकान टाकायचं आहे, जनरल टाकायचं आहे, साड्या विकायचा व्यवसाय करायचा आहे, पापडाचा व्यवसाय तयार करायचा आहे, तर 50,000 ते 1 लाख ही त्यांची रेंज असते मागणीची. आणि महिला कर्ज भरण्यामध्ये खूप प्रामाणिक असतात. त्यामुळं सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. मला असं वाटतं की ठीक आहे, ते योजना आता बंद करणं शक्य नाही, पण किमान मग या महिलांतली उद्योजकता वाढण्यासाठी, या महिलांच्या रोजगारासाठी 1 लाख रुपये बिनव्याजी अशा पद्धतीची योजना जर सरकारने सुरू केली व्यक्तिगत स्तरावर, तर शहरी भागातल्या खूप महिला लाभ घेतील, कारण जिल्हा स्तरावरच्या महिला बचत गटात नसतात बऱ्याचदा. आणि त्यामुळं ही योजना सरकारने केली आणि दरवर्षी किमान 1000 ते 5,000 कर्ज जरी वाटले तरी महाराष्ट्रामध्ये एक मोठं वातावरण बनू शकतं स्वयंरोजगाराचं.
नक्कीच. या लाडकी बहीण योजनेमध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या परित्यक्त्या महिला आहेत त्या यापूर्वीच शासनाचे 1000-1500 रुपये मदत एका योजनेच्या नावाखाली त्यांना दिली जाते.
संजय गांधी हां,
हां, परंतु लाडक्या बहीण योजनेचा त्यांना लाभ दिला गेला नाही, त्या अगोदरच्या योजनेचा लाभ घेत असल्यामुळं. हे कितपत योग्य आहे?
चुकीचं आहे ना. त्यावेळी मी अजितदादांना पत्र लिहिलं होतं, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं किंवा या योजनेमध्ये तुम्ही संजय गांधी निराधारच्या महिला घ्या, कारण त्या महिला सर्वात गरीब आहेत समाजातल्या, सर्वात तळातल्या आहेत, कारण त्यांचं उत्पन्न 21,000च्या आतमध्ये आहे ना.
बरोबर आहे.
आणि मग अशा महिला ज्या आहेत त्या महाराष्ट्रात साधारणपणे 27 लाख महिला आहेत, ती आकडेवारी पण मी काढली. तर मग 27 लाख महिलांना तुम्हाला काय अडचण आहे या योजनेमध्ये घ्यायला? तुम्ही आज इतके पैसे उधळताय, म्हणजे सरळ सरळ चुकीच्या पद्धतीने ती योजनेची अंमलबजावणी झाली आहे. श्रीमंत कुटुंबातल्या महिला तिथं आल्यात, म्हणजे आज अशी परिस्थिती आहे की श्रीमंत कुटुंबातल्या महिला त्यात आल्यात, त्या तुम्ही सोडून देता आणि यांना मात्र तुम्ही कडक निकष लावता, ते अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं.
बरोबर.
आणि त्यासाठी आम्ही महिला आयोगाशी पण बोललो होतो, तर ती योजना परत सुरू केली पाहिजे. पण समजा तुम्हाला जर लाडकी बहीणमध्ये घ्यायचं नसेल तर मग त्या 1,500ची किमान 3,000 रुपये तरी तुम्ही करा ना, किंवा ती 5,000 करा.
रक्कम वाढवून द्यावी.
मी स्वतः नागपूर हायकोर्टामध्ये याचिका टाकलेली की संजय गांधी निराधारची रक्कम 5,000 रुपये करावी. तर महाराष्ट्र सरकारने जे ॲफिडेविट दिलं त्या ॲफिडेविटमध्ये सरकार असं म्हणतं की आमची ऐपत नाही आहे, राज्याची आर्थिक स्थिती चांगली नाही आहे. हे लाडकी बहीण देताना त्यांचं ॲफिडेविट आहे कोर्टामध्ये. म्हणजे निवडणुकीसाठी तुम्ही 46,000 कोटी रुपये उधळायला तयार आहेत, पण इकडं मात्र देताना तुम्ही प्रतिज्ञापत्र देऊन म्हणजे सरकारला न्यायालयाला लाजवता, हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि म्हणून त्या संजय गांधीच्या योजनेचे लाभार्थींचे अनुदान वाढवणं ही आपली मागणी
नक्कीच. लाडकी बहीण योजना हा मतांचा खेळ करण्यासाठी कार्यक्रम होता आणि तो राबवला. असो, माझा दुसरा म्हणजे नंतरचा प्रश्न आपल्याला असा आहे की यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः संपूर्ण विदर्भात सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या होतात. ऐन वयाच्या 25शी 30तले तरुण थोड्याफार कर्जापायी 50,000 1 लाख रुपयाच्या रकमेपोटी बँकांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या करतात. मग अशा महिलांची फार विदारक परिस्थिती निर्माण होते. छोटं एखादं मूल असतं किंवा मुलंही झालेलं नसतं, तर अशा महिलांसाठी आपले काय वेगळे प्रयत्न आहेत?
आहे. दुर्दैवाने या भागाशी माझा थेट रीच कमी असल्यामुळं अजून असं स्वतंत्र काम इकडे काही सुरू झालेलं नाही. पण शेतकरी संघटनेचे जे जे कार्यकर्ते यात काम करतात, विशेषतः गजानन आमदापूरकर आहेत किंवा आपले मित्र निलेश पाटील आहेत, तर हे मंडळी पूर्वीपासून याच्यामध्ये काम करतायत. आणि पाटील सरांकडून, डॉक्टर पाटील यांच्याकडून मी त्यांचं काम समजावून घेतलं की त्यांनी आत्तापर्यंत 4.5 कोटी रुपये त्यांनी आत्तापर्यंत महिलांना मिळवून दिले. गजानन आमदापूरकर तर प्रत्येक आत्महत्या केलेल्या घरोघर फिरलेले आहेत. तर मग मध्यंतरी आम्ही जॉईंटली एकत्र ललित बहाळे यांच्या माध्यमातून प्रयत्न केला आणि आम्ही बार्शी टाकळीला 2 दिवसापूर्वी एकत्र महिलांची मिटिंग घेतली. त्याला पाटील सर, डॉक्टर पाटील होते, आमदापूरकर होते, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित बहाळे होते. आणि मग आम्ही आता एकत्र काम करायचं ठरवलेलं आहे. विशेषतः ते ज्या प्रकारचं काम करत होते तेच काम पुढं नेऊन ते व्यवसाय भूमी कसं करता येईल त्याच्याबद्दल त्यांना मदत करणं, मार्गदर्शन करणं, अशा टाईपचं काम आम्ही एकत्र करणार आहोत.
नक्कीच स्तुत्य उपक्रम आहे. शेतकरी संघटनेचंही समजा विशेषतः शेतकरी आत्महत्या आणि दोन्ही बाजूला जर मदत मिळाली तर एकल महिलांच्या विकासासाठी नक्कीच मोठा आणि भरीव कार्य होईल.
नक्की नक्कीच.
तर सर, यापुढे मला आपल्याला विचारायला आवडेल की ह्या ज्या एकल महिला आहेत यांच्या मुलांची आर्थिक परिस्थिती एकदम अडचणीची असते, कुटुंबाचं उत्पन्न अल्पसं असते, त्यामुळं ते शिक्षणापासून प्रवाहापासून दूर राहतात, त्यांना उच्च शिक्षण घ्यायचं पैसा नसतो. शासन जरी म्हणत असलं की उच्च शिक्षणासाठी आम्ही वेगवेगळ्या स्कॉलरशिप देतो, परंतु त्याचा लाभ कितपत मुलांना मिळतो हे जगासमोर आहे. त्यामुळं अशा मुलांच्या शिक्षणाच्या सोयीसाठी आपण काय वेगळे प्रयत्न करणार आहात?
बालसंगोपन योजना जी आहे त्याच्यामध्ये 2250 रुपये या मुलांना मिळतात, तर ते जास्तीत जास्त मुलांना मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. साधारणपणे आत्तापर्यंत 1,10,000 मुलांना ती पैसे महाराष्ट्रामध्ये मिळतात. त्यात आमच्या कार्यकर्त्यांचं मोठं योगदान आहे. आणि ते करतानाच JM foundation नावाची जी संस्था आहे अंजली दमानिया यांच्या पतींची, तर त्याच्याकडे आम्ही प्रयत्न करून आत्तापर्यंत 64 लाख रुपये फी मुलांची भरलेली आहे, इंग्लिश मिडियमला जाणारे आणि हे करणारे.
अरे वा.
पण ते खूप अपुरं आहे. याचं कारण असं की 12वीनंतरचा खर्च इतका मोठा आहे की खेड्यातल्या गृहिणीला आपलं मूल समजा अकोल्यामध्ये शिकायला ठेवायचं खोल्या घेऊन, तर त्याचा खर्च, खानावळ लावणं हे खूप त्यांच्या हाताबाहेर आहे. आणि जेवढे टेक्निकल कोर्सेस आहेत आपले, अगदी ITI स्वस्त आहे, पण बाकी पॉलिटेक्निक वगैरे सगळे आहेत, तर हाताबाहेर आहे त्याच्या किमती.
बरोबर आहे.
किंवा 12वीनंतर समजा नीटचा क्लास त्या मुलांना लावायचा आहे, तर नीटचा क्लास लावण्या एवढे पैसे त्या बाईकडे नाहीत ना.
नसतात.
त्यामुळं 12वीनंतरच्या मुलांसाठी काय करायचं हा खरा मुद्दा आहे. आणि मग समाजावर किती अवलंबून राहणार ना आपण. आणि त्यामुळं जसं भटके विमुक्त किंवा इतर याच्यासाठी ज्या उच्च शिक्षणाच्या स्कॉलरशिप तयार केलेल्या आहेत सरकारने, तशा मग एकल महिलांच्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी काही स्कॉलरशिप तयार करणं हा त्याच्यावरचा मार्ग आहे. अन्यथा मुलींचे लग्न पटकन होऊन जातात, कारण त्या बाईला मुलीला शिकवायचं नाही, मग ती पटकन तिचं लग्न करून टाकते.
बरोबर.
आणि म्हणून त्या मुलींच्या उच्च शिक्षणासाठी काही योजना बनवण्याची गरज आहे. किंवा शैक्षणिक पालकत्व असं आपल्याला करता येईल का? म्हणजे विशेषतः मगाशी मी आमच्या कार्यकर्त्यांशी बोलताना म्हटलं, akola शहरामध्ये आणि akola जिल्ह्यामध्ये आपण एकल महिलांची मुलं किती आहेत आणि त्यांच्या गरजा काय असं काढून एकेका कुटुंबांना एक एक मूल दत्तक घेणं असं आपल्याला करता येईल ना. मध्यम वर्गातली जी माणसं आहेत, तर समजा एखाद्याने पॉलिटेक्निकला ॲडमिशन घेतली तर वर्षाची किती फी आहे, तर मग अशी हे करता येईल ना.
बरोबर आहे.
आता डॉक्टर पाटील यांनी MBBSची फीसुद्धा मुलं पालकांची एकेकाळी भरलेली. तर मग अशा कुटुंबातल्या मुलांसाठी असे दाते तयार करणं आणि त्यांनाच त्या कुटुंबाचा पालक बनवणं, असं जर एक योजना बनवली तर समाजातून एक मोठी मदत उभं राहू शकते असं.
नक्कीच. नक्कीच सर, आपण एकल महिलांविषयी कार्य करत आहात. आज आपण akola शहरामध्ये आलात, या ठिकाणी आपल्या व्याख्यानाचा कार्यक्रमही झाला, vidarbhadootशी संवादसुद्धा झाला, परंतु आपल्याकडे थेट कसं पोहोचायचं? akola असेल, buldhana असेल, यवतमाळ, amravati या 4-5 जिल्ह्यातील म्हणजे amravati विभागातील लोकांनी आपल्यापर्यंत बऱ्याच जणांना मदत द्यायची अपेक्षा असते, परंतु प्रत्यक्ष जायचं कुठं हे डिटेल्स नसतात.
बरोबर.
तर त्याविषयी काय सांगाल, आपल्याशी कसा संपर्क साधावा?
मला असं वाटतं की माझे जे कार्यकर्ते किंवा माझ्यासोबत काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत तर त्यांच्याशी संपर्क साधला चांगला होईल. उदाहरणार्थ डॉक्टर निलेश पाटील या शहरामध्ये अनेक वर्ष या एकल महिलांसाठी काम करत आहेत, तर त्यांच्याशी संपर्क करावा. किंवा एनकरेज एज्युकेशनल फाउंडेशन ही संस्था आहे मलकापूरची आपल्या, तर मलकापूरमध्ये त्या व्यसनमुक्ती केंद्र आणि हे सगळं करतात, तर त्यांनी या कामामध्ये पुढाकार घेऊन सगळ्या कार्यकर्त्यांना जोडलं आहे. तर त्याच्या ज्या प्रमुख प्रांजलताई आहेत, तर प्रांजलताईंशी जर संपर्क केला तर त्यांच्याशी, या दोघांशी संपर्क केला तरी संस्थांना आणि महिलांना एक आधार मिळू शकतो, तर त्यांच्याशी संपर्क करावा असं मला वाटतं.
नक्कीच vidarbhadootमध्ये आम्ही यांचे नंबरसुद्धा देण्याची आपल्याला परवानगी मागतो आणि नक्कीच आम्ही प्रसारित करू.
त्यांचा त्यांचा फोन नंबर आहे बघा. चालेल, जरूर द्यावे. चालेल.
आपण ज्या गोष्टी सांगितल्या आहेत आणि शासनाकडे सुद्धा ज्या मागण्या केलेल्या आहेत की स्वतंत्र महामंडळ असावं, महिलांना जे परित्यक्त्या महिलांना जे अनुदान मिळतं, योजना दरमहा महिन्याला मिळते, त्या रकमेमध्ये वाढ व्हावी यासाठी आपण हायकोर्टात सुद्धा गेलात, हे नक्कीच चांगली गोष्ट आहे. आज या ठिकाणी एकल महिलांच्या प्रश्नावर आपण vidarbhadootशी संवाद साधला, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आणि शेवटी मी एकच सांगू शकेल की समाजातील प्रत्येक घटकानं, एका कविवर्यांनी म्हटलं आहे, देणारानं देत जावं, घेणारानं घेत जावं, देणारानं देत जावं, घेणारानं घेत जावं, देता देता एक दिवस देणाराचे हात घ्यावे. ही गोष्ट जर सर्वांनी आत्मसात केली तर नक्कीच समाजातील एकल महिलांना, त्यांच्या मुलांना आणि संपूर्ण समाजव्यवस्थेला चांगला हातभार लागेल. धन्यवाद सर.
धन्यवाद.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.